शेतामध्ये गव्हाचं शेत असेल किंवा कसं तुमच्याकडे नाही ते, पण एखाद्या शेतात जर धने पेरले असतील तर त्या धन्याचा वास, त्या सांबाराचा वास दोन तीन शेतापलीकडून येत होता. आता जर आपण सांबार विकत घ्यायला गेलो, नाकाला लावून पाहिला तरी त्याचा वास येत नाही, ओरिजिनल वास येत नाही. वांग्याची चव ओरिजिनल राहिली नाही, वांग्याची चव ओरिजिनल राहिली नाही. काल जर एवढंसं वांग असेल आज रात्री, तर उद्या सकाळी ते बाजारात न्यावं लागते, एवढं मोठं होतं, एवढं मोठं होते, त्याला इंजेक्शन दिलं रात्रीतून की. म्हणजे ह्या ज्या साऱ्या गोष्टी आहेत, दुधाचे प्रकार तुम्ही पाहिले असतील, पिशव्यांमध्ये भरलेलं, यामध्ये भरलेलं, त्या ओरिजिनल दूध फार कमी मिळते, ओरिजिनल दूध फार कमी मिळते. गाईचं म्हशीचं दूध हे आता सारं हे तयार होते आणि ते सारं तयार होऊन त्याच्यामध्ये येते आणि यामुळे ही सारी अंधश्रद्धा आमच्यामध्ये पोहोचवल्या गेलेली आहे. मतिमंद करणारे बुवा, तुमची तुमची मती मंद करतात, तुमची मती मंद करणारे बुवा, मांत्रिक देवर्षी बुवा. लहानपणी जर माझं डोकं दुखलं तर माझी आई विहिरीचं पाणी काढत होते तेव्हा ते विहिरीचं पाणी, ते बकेटची पाण्याची टाकली ती विहिरीला न लागू देता वर काढायची, ती जमिनीवर ठेवायची नाही, वरच्या वर त्याच्यातून लोटा नाही तर ग्लास भरून घ्यायचा, तो तसा हातात न्यायचा, मांत्रिकाकडे द्यायचा, मांत्रिक त्याच्यावर मंत्र मारायचा. कोणते मंत्र मारायचा तो मांत्रिक आपल्याला माहित नाही, जीव करू जीव करू लागली ना देव करून तुला डोकं दुखते तर मी काय करू, असे मंत्र मारायचा. आणि मग ते पाणी घेऊन माझी आई यायची आणि मग ते आली की पाण्याचा शिपका माझ्या तोंडावर मारायची आणि तोंडावर शिपका मारला की माझं डोकं मस्त शांत चांगलं वाटायचं. आई विचारायची कसं वाटते, नाही चांगलं वाटते. मी म्हणतो तुम्ही आपण बाहेरून पाहुणा जर आला तर त्याला पाणी देतो, हातपाय धुवा, तोंडावरून पाणी घ्या. कशासाठी देतो? पाण्याला जीवन म्हटलेलं आहे. पाण्याशिवाय वनस्पती, पशु पक्षी, माणूस जगू शकत नाही. त्याला जीव आहे, तो पाण्याशिवाय जगू शकत नाही. म्हणून ज्याला जीव आहे म्हणून त्याला जीवन म्हटलेलं आहे, जीवन जीवन म्हटलेलं आहे पाण्याला. म्हणून तुम्ही कसाही पाण्याचा शिंका मारून बसा, शांत वाटते, जरा बरं वाटते. बाहेरून आपण आलो तर थोडेसे बाहेरून येतो, पाणी पिणी तो तोंडावर घेतलं तर बरं वाटते. पण ह्या साऱ्या गोष्टी या साऱ्या गोष्टी त्याला रूप अंधश्रद्धेचं दिल्या गेलं. त्याच्यामध्ये विज्ञान आहे, त्यालाही अंधश्रद्धेचं रूप दिलं गेलं. आणि रूप दिलं गेल्या म्हणून गेल्यामुळे वर्णव्यवस्थेमध्ये त्या त्या जातीला ते ते काम करून आणि त्याच्यामधून मग आणखी अंधश्रद्धा फोफावली. महाराजचे देव बाहेरचे, चार भिंतीच्या आतला त्याचा देव नाही.
त्याने बाहेरचे देव पूजायचे आणि मग ते बाहेरचे देव पूजायचे. बाबासाहेब आंबेडकरांनी असं केलं, ही अंधश्रद्धा काढून टाकण्यासाठी तुम्ही माणसं आम्ही माणसं, तुम्हाला जे अधिकार आहेत ते आम्हाला असले पाहिजे. ही वर्णव्यवस्था मोडून टाकली, तोडून टाकली आणि संविधानामध्ये हे जाती भेद हे साऱ्या गोष्टी तोडून टाकल्या. या अंधश्रद्धाचं निर्मूलन खऱ्या अर्थानं आमच्यातून कोणी केलं? खऱ्या अर्थाने अंधश्रद्धा आमची कोण काढली? बाबासाहेब आंबेडकरांनी काढली. बावीस प्रतिज्ञा कशासाठी दिल्या? बावीस प्रतिज्ञा द्यायचं काय काम आहे बाबासाहेबांना? धम्मदीक्षेचा कार्यक्रम तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्माची दीक्षा आपण वाचतो, कुठंच काही सांगितली नाही. येही भिक्कवे म्हटलं ना, सारीपुत्त आणि मोग्गलायनला सुद्धा धम्मदीक्षा देताना मोग्गलायन आणि सारीपुत्ताला सुद्धा दिली. त्यावेळेला फक्त हेच दिली, अंधश्रद्धा नाही, कोणती पूजा नाही, काहीच नाही. सारीपुत्ताला त्यांना येही भिक्कवे म्हणून दीक्षा दिली. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा माझ्या समाजाच्या डोक्यात हे तेहतीस कोटी बसलेले आहेत, हे तेहतीस कोटी काढून टाकायचे. ओके, धन्यवाद सर. आणि हे तेहतीस कोटी काढून टाकण्यासाठीच बाबासाहेबांनी आपल्या डोक्यातली ही अंधश्रद्धा पूर्ण नाहीशी केली आणि अंधश्रद्धेला खत.